कोशिश फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या आमदार प्रशांत ठाकूर चषक वक्तृत्व आंतरशालेय स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात शनिवारी सायंकाळी उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या वक्तृत्व स्पर्धेत 16 विद्यालयातील 15,896 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यातील बक्षीसपात्र विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांनी विजेत्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत त्यांचे भरभरून कौतुक केले. या कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक, विविध शाळांचे शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांसाठी आजीबाई जोरात या पहिल्या AI महाबालनाट्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणासह मनोरंजनाचाही आनंद मिळाला. वक्तृत्व स्पर्धेतून सार्वजनिक भाषण कला आत्मविश्वास वाढवते, नेतृत्वगुण विकसित करते आणि भविष्यातील संधींना दिशा देते. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना व्यक्त होण्याची संधी मिळाली पाहिजे, हाच उद्देश घेऊन कोशिश फाउंडेशनचे अध्यक्ष परेश ठाकूर यांनी हा महत्त्वाचा उपक्रम आयोजित केला. आमदार प्रशांत ठाकूर चषक वक्तृत्व या स्पर्धेत तब्बल 15,896 विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उदंड प्रतिसाद दिला होता. अत्यंत सुनियोजनातून हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठा व्यासपीठ ठरला. ही स्पर्धा intra class round, inter division round आणि महाअंतिम फेरी या तीन मुख्य टप्प्यांमध्ये पार पडली आणि त्यामधून विद्यार्थ्यांना आपली वक्तृत्व कला, आत्मविश्वास, विचारशक्ती आणि प्रभावी संवाद कौशल्य सादर करण्याची संधी मिळाली. 15,896 स्पर्धकांमधून अंतिम 114 स्पर्धकांसाठी भव्य अंतिम फेरीत निवड झाली आणि यातून अंतिम 45 विजेत्यांना तसेच शाळा आणि परीक्षकांना या भव्य सोहळ्यात गौरवण्यात आले. या सोहळ्याला प्रमुख मान्यवर म्हणून लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते YT Deshmukh, कोशिश फाउंडेशनचे अध्यक्ष तथा पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, उपमहापौर चारुशिला घरत, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, सुप्रसिद्ध अभिनेते जयवंत वाडकर, माजी स्थायी समिती सभापती मनोहर म्हात्रे, माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड, महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण, भाजपचे जिल्हा चिटणीस अमरीश मोकल, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन, कामोठे युवा मोर्चा अध्यक्ष तेजस जाधव, अक्षय सिंग, कोशिश फाउंडेशनचे सचिव ॲडव्होकेट चेतन जाधव, खजिनदार अभिजित जाधव, सदस्य सत्यवान नाईक, प्रीतम म्हात्रे, गणेश जगताप, स्पर्धा समन्वयक अयुब अकुला यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले की पनवेल परिसराला मोठे भवितव्य आहे आणि युवा पिढी घडवण्यासाठी वक्तृत्व विकास महत्त्वाचा असतो. त्या अनुषंगाने या कार्यक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला पंख देण्याचे काम होत असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले.
तुम्हाला आज इथे यायची संधी मिळाली ज्या अर्थी, त्या अर्थी तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं परफॉर्म केलंय म्हणूनच तुम्हाला इथे यायची संधी मिळाली आहे. आमच्या मयुरेश नेतकर यांनी सांगितलं की हजारांच्या घरामध्ये आम्हाला बक्षिसं द्यायची आहेत, पण मर्यादा आहे. आधीचा कार्यक्रम लांबला आणि पुढचं आपला कार्यक्रम झाल्यानंतर नाटक, त्याच्यानंतर आणखीन एक नाटक, असा भरगच्च या नाट्यगृहाचा कार्यक्रम आहे. त्यामुळे वेळेला मर्यादा आहे आणि त्यामुळे कार्यक्रम इथे घेताना छोटासा घ्यावा लागला. पण चव्हाण सर म्हणाल्याप्रमाणे हा कार्यक्रम दरवर्षी घ्यायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून पनवेल महापालिका आहे, कोशिश फाउंडेशन आहे, या आपल्या सगळ्या शाळा ज्या ज्या शाळा सहभागी झाल्या या एकूण 16 शाळा सहभागी झाल्या, 15,896 स्पर्धकांनी भाग घेतला. मी या सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो. शिवजयंतीपासून म्हणजे तारखेनुसार 19 फेब्रुवारी आपण स्पर्धा गोष्टींची असा एक कार्यक्रम घेतोय, त्याच्यात गोष्ट सांगण्याची स्पर्धा आता ऑनलाईन घेणार आहोत आणि पावसाळ्यामध्ये परत एकदा गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं घेऊ, तेव्हा ती फिजिकली म्हणजे प्रत्यक्ष घेऊ आपण स्पर्धा. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी भाग घ्यावा. सगळ्या भाषांमध्ये म्हणजे प्रमुख सगळ्या भाषांमध्ये ही स्पर्धा गोष्टींची घ्यायची आहे की ज्याच्यातून मुलांचं मुलींचं व्यक्तिमत्व हे पूर्णपणानं तयार व्हावं आणि ज्या पनवेल आणि परिसरामध्ये आपण राहतो या परिसराला प्रचंड भवितव्य आहे. म्हणजे विमानतळ आपल्या परिसरात येतोय, आता एप्रिल मे महिन्यामध्ये उद्घाटन होईल, सप्टेंबर जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आंतरराष्ट्रीय उड्डाणं इथून भरली जातील, त्यावेळेला जगभरातली विमानं इथं उडतील आणि इथली विमानं जगभरामध्ये उडतील, तेव्हा आमच्या मुलांना मात्र पंख नसतील, हे कसं चालेल? आणि म्हणून कोशिश फाउंडेशननी हे जे आयोजन या ठिकाणी घेतलं त्याबद्दल परेश ठाकूर आणि त्यांनी मगाशी सांगितलेल्या त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
तर कोशिश फाउंडेशनचे अध्यक्ष परेश ठाकूर यांनी कोशिश फाउंडेशन स्थापन करताना युवा वर्गाचा व्यक्तिमत्व विकास तसेच समाजोपयोगी कार्य करणे आणि विविध उपक्रम राबवण्याचा दृष्टिकोन ठेवण्यात आला. त्या अनुषंगाने वक्तृत्व स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, फोटोग्राफी स्पर्धा, सूर्यनमस्कार स्पर्धा, ध्वनी प्रदूषणाचा विचार करून ये दिवाळी शांतीवाली, घरगुती पर्यावरणपूरक गणपती सजावट स्पर्धा यासारख्या स्पर्धांचे आयोजन नियमितपणे करण्यात येत आहे. गायकांना व्यासपीठ मिळावे याकरिता पनवेल शहरातील प्रसिद्ध वडाळे तलाव या ठिकाणी सूर पनवेलचा कार्यक्रमांतर्गत मैफिल भरवली गेली असून विद्यार्थी वर्गाला शिक्षणाबरोबरच विविध कलागुणांचा विकास करता आला पाहिजे, त्यासाठी यापुढेही अशी विविध उपक्रम आणि प्रकल्प राबवले जातील असे नमूद केले.
ही जी वक्तृत्व स्पर्धा झाली, या वक्तृत्व स्पर्धेमध्ये जवळपास 16,000 विद्यार्थ्यांनी भाग घेतला. ही संख्या, या संख्येच्या मागचा मुळामध्येच उद्देश हा होता की कोशिश फाउंडेशन ही स्थापन करतानाच मग आम्ही त्यामध्ये उद्देश हा ठरवलेला होता की आपल्याला आपला जो युवा वर्ग आहे, युवा वर्गाचा व्यक्तिमत्वाचा विकास हा व्हावा आणि त्याचबरोबर त्यांनी चांगल्या प्रकारे त्याला भावना व्यक्त करण्यासाठीचं एक चांगलं त्याला माध्यम हे प्राप्त करता यावं ह्या दृष्टीने प्रयत्न व्हावेत आणि ह्याद्वारेच मग आपला युथ एम्पॉवरमेंट, आपला जो युवा वर्ग आहे त्याला सक्षम करावं आणि पुढील भारताचा एक चांगला सक्षम असा जबाबदार असा नागरिक घडवावा या दृष्टीनेच कोशिश फाउंडेशनची आपण सुरुवात केली. नंतरच्या टप्प्यामध्ये मग आपल्याला अनेक ठिकाणी पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकार्यामुळे आपल्याला अनेक ठिकाणी आपल्याला वृक्षारोपण सुद्धा करता आलं. त्याचबरोबर आपल्याला या कोशिश फाउंडेशनच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेच्या सहभागातून आपल्याला मग वडाळे तलाव या इथे सूर पनवेलचा असा एक सुंदरसा आपल्याला कार्यक्रम सुद्धा आपल्याला त्या इथे करता आला, जो 6 महिने त्या इथे चालू राहिला आणि खरोखरच या माध्यमातून पनवेलकरांपर्यंत पोहोचताना आणि इथे पनवेलकरांना या इथे विविध माध्यमातून आनंद देताना त्याचबरोबर येथील आपला जो युवा वर्ग आहे त्याला सक्षम करण्यासाठी सुद्धा इथे प्रयत्न करताना खरोखरच आनंद वाटत आलेला आहे. पुढील सुरुवातीच्या काळापासून मग आपण ये दिवाळी शांतीवाली अशा प्रकारचे कार्यक्रम आपण घेत आलो आपण, ज्याच्या माध्यमातून दिवाळीच्या मध्ये शांततेचा हक्क हा सर्वांना आहे आणि त्याचे असलेले सुद्धा फायदे आणि त्याचबरोबर ध्वनी प्रदूषणाचे असलेले नुकसान, जे नुकसान आहे तो सुद्धा सर्वांपर्यंत पोहोचवता यावा या दृष्टीने सुद्धा आपण मग त्यावेळेला वक्तृत्व स्पर्धा घेतल्या, त्याचबरोबर चित्रकला स्पर्धा घेतल्या आणि नंतरच्या काळामध्ये सुद्धा आपण शालेय स्तरावरती वक्तृत्व स्पर्धा ह्या आपण घेत आलेलो होतो आणि त्याच बरोबरीने या इथे संगीताची आपल्या इथे चांगल्या प्रकारची पकड ही तयार व्हावी, संगीताचं एक चांगलं असं आपल्या इथे एक माध्यम हे आपल्या सर्वांच्या मध्ये एक दुवा म्हणून काम करावं या दृष्टीने सुद्धा प्रयत्न करत आलेलो आहोत. आणि आज या इथे ह्या सर्व सहकार्यांच्या सोबत ही वक्तृत्व स्पर्धा घेताना खरोखरच आनंद हा वाटलेला आहे. हे स्पर्धा प्रमुख माननीय मयुरेश नेतकर, चेतन जाधव, अभिषेक पटवर्धन आणि त्याचबरोबर त्यांच्या सर्व सहकारी यांच्यासोबत या इथे काम करायला भेटलं आणि नेहमीच पदोपदी माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांचं सहकार्य भेटल्यामुळेच अशा प्रकारच्या स्पर्धा या पूर्ण होताना आणि त्याचबरोबर पुढील काळामध्ये सुद्धा या पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त पूर्वीचे आयुक्त माननीय गणेश देशमुख साहेब असतील, त्याचबरोबर मंगेश चितळे साहेब असतील आणि पनवेल महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी माननीय रमेश चव्हाण साहेब आहेत, यांनी नेहमीच इथं सहकार्य दिलं आणि म्हणून अशा प्रकारच्या स्पर्धा या इथं करता येत असतात. आणि त्याचबरोबर पुढील काळामध्ये सुद्धा ह्या विद्यार्थी वर्गाला या इथे चांगल्या प्रकारे ह्या इथे शिक्षणाच्या बरोबरच आपल्याला विविध अंगी सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे त्याचा विकास करता यावा ह्यासाठी सुद्धा आपण इथं प्रयत्न करत राहणार आहोत.
तसेच शिक्षण अधिकारी रमेश चव्हाण यांनी विद्यार्थी अभिव्यक्त झाला तर त्याच्या आयुष्याला दिशा मिळते, त्यामुळे शेवटच्या बाकावरील विद्यार्थी बोलता झाला पाहिजे आणि विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वाला चालना मिळाली पाहिजे, यासाठी कोशिश फाउंडेशनचा हा उपक्रम महत्त्वाचा आहे असे प्रतिपादन केले.
खरं तर शिक्षण विभागाच्या मध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते ते म्हणजे विद्यार्थी बोलला पाहिजे. शाळेत सगळ्या शिक्षकांची समस्या हीच असते की प्रत्येक विद्यार्थी शेवटच्या बाकावरील विद्यार्थी बोलला की माझ्या शिक्षकांना फार आनंद होतो आणि तो आनंद देण्याचं कार्य कोशिश फाउंडेशनने केलेलं आहे. याचं मी शब्दात सुद्धा वर्णन व्यक्त करू शकत नाही, इतकं महान कार्य त्यांनी करून दाखवलं. माझ्या शेवटच्या बाकातील म्हणजे प्रत्येक वर्गातील, मग तो विद्यार्थी पहिलीचा असो की सातवीचा असो, मी प्रत्यक्ष या स्पर्धा पाहिल्या तर प्रत्येक विद्यार्थी सहभागी होत होता आणि आपलं मनोगत व्यक्त करत होता. दादा, अभिव्यक्त होणं ही सगळ्यात आज मोठी समस्या आहे. विद्यार्थी अभिव्यक्त झाले, त्यांनी जर स्वतःच्या मनातील विचार व्यक्त केले आणि हेच विचार त्याला जीवनामध्ये घडवण्याचं कार्य करतात, नवी दिशा देण्याचं कार्य करतात. लहान वयात चुकलो तर त्याला माफी मिळते, पण मोठ्या वयात चुकलो तर त्याला माफी मिळत नाही. आणि आपण जे विद्यार्थ्यांना घडवत आहात, आपण जे कोशिश फाउंडेशनने जे केलेलं कार्य आहे ते विद्यार्थ्यांच्या आयुष्यात व्यक्तिमत्वाला खऱ्या अर्थाने चालना देणार आहे. विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व अष्टांग असलं पाहिजे, बहुगुणी असलं पाहिजे असं सर्वांना वाटत असतं, परंतु सर्वांना वाटण्याबरोबर कृती करण्याचं कार्य कोशिश फाउंडेशनने केलेलं आहे. त्यामुळे कोशिश फाउंडेशनचं मी शिक्षण विभागाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि ही संधी आम्हाला उपलब्ध करून दिली, आपल्या या उपक्रमामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं, त्याबद्दल दादा मनापासून अभिनंदन. दादा, मला खूप आनंद वाटेल सांगायला की 273 शाळा शिक्षण विभागामध्ये सामील झालेल्या आहेत. 1,72,000 विद्यार्थी माझ्या कार्यक्षेत्रामध्ये समाविष्ट आहेत आणि मला पुढच्या वेळेला आनंद वाटेल की 1 लाख विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सहभागी होतील असं मी यासाठी मी नियोजन करेन आणि ग्वाही देतो की कोशिश फाउंडेशनच्या वतीने आपण हा उपक्रम पुढच्या वर्षी 1 ऑगस्टपासून सुरू करू, जेणेकरून आपला एप्रिलमध्ये 1 लाख विद्यार्थ्यांचा दिव्यांगी म्हणजे मोठा उच्चांक असेल तो उच्चांक आपण साध्य करू.
दरम्यान कोशिश फाउंडेशनचे आजीबाई जोरात हे मराठी रंगभूमीवरील पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI वापरून साकारलेले महाबालनाट्याचे आयोजन केल्याबद्दल विद्यार्थी आणि विशेषतः पालकांनी कोशिश फाउंडेशनचे अध्यक्ष परेश ठाकूर यांचे आभार मानले.